नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. सध्या महिला विश्वकप चालू आहे. श्रीलंकेच्या विजयानंतर आता Points table मधील उपांत्य फेरीसाठीच्या उर्वरित एक जागेसाठी चुरस वाढली आहे. बांगलादेश विरुद्ध श्रीलंका यांच्यातील सामन्यानंतर Points table मध्ये बदल झाला आहे. श्रीलंकेने विजयानंतर Points table मध्ये सहाव्या स्थानी झेप घेतली आहे. या विजयामुळे श्रीलंकेने देखील सेमीफायनलमध्ये पोहोचण्याचा दावा ठोकला आहे. त्यामुळे टीम इंडियाला धोका कायम आहे. आता टिम इंडिया विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात सेमीफायनलसाठी कडवी झुंज पाहायला मिळणार आहे. तर कसे असणार भारतीय महिला संघाचे सेमीफायनलचे आव्हान, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, आतापर्यंत वनडे वर्ल्ड कप 2025 स्पर्धेत उपांत्य फेरीसाठी चारपैकी तीन संघ निश्चित झाले आहेत. गतविजेता ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका या तीन संघांनी उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला आहे. टिम इंडिया Points table मध्ये 4 गुणांसह चौथ्या क्रमांकावर आहे, तर दुसरीकडे न्यूझीलंड पाचव्या क्रमांकावर आहे. टिम इंडिया या स्पर्धेतील आपला सहावा सामना हा न्यूझीलंड विरुद्ध खेळणार आहे. हा सामना गुरुवारी 23 ऑक्टोबरला होणार आहे. उपांत्य फेरीच्या हिशोबाने दोन्ही संघांसाठी हा सामना निर्णायक ठरणार आहे. हा सामना जिंकणाऱ्या संघाची उपांत्य फेरीत पोहोचण्याची शक्यता आणखी वाढेल. मात्र पराभूत संघाच उपांत्य फेरीचं स्वप्न भंग होईल. त्यामुळे 23 ऑक्टोबरचा सामना दोन्ही संघांसाठी प्रतिष्ठेचा असा असणार आहे. त्यामुळे सलग दोन सामने जिंकून जबरदस्त सुरुवात केल्यानंतर लागोपाठ तीन मॅचेस गमावणारी टिम इंडिया न्यूझीलंड विरुद्ध कशी कामगिरी करते, याकडे भारतीय चाहत्यांचं लक्ष असणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते भारत, आफ्रिका आणि श्रीलंका यांच्यापैकी कोणता संघ सेमीफायनलमध्ये पोहोचेल, ते आम्हाला कमेंट करून सांगा.